आणि वसई पूर्वच्या वालीवमध्ये एका 5 वर्षांच्या चिमुकल्याच्या अंगावरून कार गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या अपघातामध्ये हा चिमुकला गंभीर जखमी झालाय. रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ओला कार होती जी प्रवाशाला घेण्यासाठी आली होती. प्रवासी कारमध्ये बसला आणि कार चालकानं अत्यंत निष्काळजीपणे आपली कार समोर खेळत असलेल्या मुलांच्या दिशेनं नेली आणि या दृश्यामध्ये जे दिसतंय त्यानुसार ती कार या मुलाच्या अंगावरून गेली. सुदैवानं या मुलाला फार मोठी दुखापत झालेली नाहीये, त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मनोज सातवी आपले प्रतिनिधी आता आपल्याला या संदर्भातली माहिती देतात. मनोज, सुरुवातीला त्या मुलाची प्रकृती कशी आहे?
कविता, सध्या या मुलाची प्रकृती आहे ती गंभीर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येतंय, कारण या मुलाच्या अंगावरून ही कार गेलेली आहे. अतिशय विचलित करणारी ही दृश्य आपण बघू शकतोय, कारण हा मुलगा जेव्हा कार समोर खेळत होता त्यावेळी या ओला कार ज्यांनी बुक केलेली होती तो प्रवासी आला आणि गाडीत बसल्यानंतर जो ड्रायव्हर होता त्याने कुठलीही शहानिशा न करता गाडी सरळ पुढे नेली आणि त्या गाडीच्या खाली हा मुलगा खेळत असलेला मुलगा आला.
हो,
सुरुवातीला आपण बघू शकतो की त्याला असं काय वाटलं नाही, त्याच्या अंगावरून गाडी गेली, मात्र तो मुलगा उठून उभा राहिला, मात्र त्याला रक्तस्राव झालेला आहे आणि त्यानंतर त्याच्या घरच्यांनी आणि परिसरातल्या लोकांनी तात्काळ त्याला रुग्णालयात दाखल केलं. सुदैवाने जे गाडीचं चाक होतं त्याच्या खाली हा मुलगा आला नाही, म्हणून त्याला अतिशय गंभीर अशी दुखापत नाही झाली. मात्र सध्या देखील त्या मुलावर उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती स्थिर होईल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मात्र हा जो अपघात झालेला आहे, हा अपघातामुळं जे चालक आहे त्याचा निष्काळजीपणा समोर येतोय आणि या संदर्भात त्याच्या पालकांकडून आणि स्थानिकांकडून जी तक्रार पोलिसांकडे देण्यात आलेली आहे आणि या जो कार चालक आहे त्याचा शोध सध्या सुरू आहे.
आणि महत्वाची आणि गंभीर बाब या दृश्यांमधली म्हणजे त्या कार चालकाला हे जाणवलंही नाही का की तो मुलगा त्या गाडीखाली आलेला आहे, कारण ती कार सहज निघून गेलेली आहे.
कविता.
त्यांनी थांबण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत मन विचलित करणारी ही दृश्य आहेत. अपेक्षा करूयात की या मुलाची प्रकृती लवकरात लवकर स्थिर हो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल मनोज.